जय शिवराय मित्रांनो, दोन जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई जाहीर झाली आहे. ते दोन जिल्हे कोणते आहेत आणि किती नुकसान भरपाई जाहीर झाली आहे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. त्यापूर्वी आपलं स्वागत आहे आमच्या Soham InfoSeva चॅनलवर. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा आणि आमच्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओमधील सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे किती नुकसान भरपाई जाहीर झाली आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री आणि वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय दत्तात्रयजी भरणे साहेब दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी नांदेड आणि वाशिम जिल्ह्याच्या अतिवृष्टी नुकसानग्रस्त भागाच्या पाहणी दौऱ्यावर होते आणि त्यांनी दिलेल्या माहितीनुसार ज्या दोन जिल्ह्यांना नुकसान भरपाई जाहीर झाली आहे त्यामधला पहिला जिल्हा म्हणजे नांदेड जिल्हा मित्रांनो. आणि नांदेड जिल्ह्याच्या बाबतीत सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे 100% नुकसान भरपाई मिळवणारा नांदेड जिल्हा राज्यात पहिला जिल्हा ठरला आहे मित्रांनो. 100% नुकसान भरपाई मिळवणारा नांदेड जिल्हा राज्यात पहिला जिल्हा ठरला आहे. मित्रांनो, ही काय आनंदाची बातमी नाही आहे आणि मी अभिनंदन करणार नाही मित्रांनो, कारण इथे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, फायदा झालेला नाही. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण जे नुकसान झालेलं आहे, ज्या क्षेत्राचं नुकसान झालेलं आहे, जे बाधित क्षेत्र आहे ते आहे 6,48,533 हेक्टर. एवढ्या हेक्टरवर शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे मित्रांनो. आणि एकूण जे शेतकरी आहे नांदेड जिल्ह्यातील 7,74,313 शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. दुसरा जो जिल्हा आहे मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे वाशिम जिल्हा. वाशिम जिल्ह्यात आतापर्यंत 2,05,810 हेक्टरवर शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि त्यासाठी राज्य शासनाकडे नुकसान भरपाईचा प्रस्तावसुद्धा पाठवण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, सप्टेंबर महिन्यामध्ये वाशिम जिल्ह्यात 38,000 हेक्टरचं नुकसान झालेलं आहे शेती पिकांचं. त्याचेसुद्धा पंचनामे युद्धपातळीवर सुरू आहे आणि पंचनामे पूर्ण झाल्यावर त्याचासुद्धा प्रस्ताव राज्य शासनाकडे पाठवण्यात येईल. आता सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे मित्रांनो, किती नुकसान भरपाई जाहीर झालेली आहे. यामध्ये सर्वप्रथम वाशिम जिल्हा पाहूया आपण. वाशिम जिल्ह्यातील 2,05,810 हेक्टरवर जे नुकसान झालेलं आहे त्यासाठी 143 कोटी 64 लाख रुपयांचा जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे नुकसान भरपाईसाठी. 143 कोटी 64 लाख निधीचा प्रस्ताव राज्य शासनाकडे पाठवण्यात आलेला आहे आणि तो लवकरच मंजूर होऊन येईल आणि वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात थेट जमा केला जाईल. त्यानंतर दुसरा जिल्हा जो आहे मित्रांनो, नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यासाठी 553 कोटी 48 लाख 62 हजार रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आहे नुकसान भरपाई म्हणून.
तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, हा व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.